निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घोषणांची अतिवृष्टी करत जनतेची दिशाभूल करणारा अर्थसंकल्प, विरोधकांची टीका. यूजीसी नेटसह अन्य 3 परीक्षांसाठी नवीन तारखांची घोषणा. यूजीसी नेट परीक्षा 21 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर दरम्यान, तर एनसीईटी परीक्षा 10 जुलैला होणार. समृद्धी महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात 7 जणांचा मृत्यू, 4 जण जखमी. चेन्नई इथं सुरू असलेल्या महिला क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्याच दिवशी भारतीय संघाची दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 525 धावांची विक्रमी कामगिरी. शफाली वर्माचं द्विशतक तर स्मृती मंथानाची शतकी खेळी. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आज भारत आणि दक्षिण आफ्रिका या तुल्यबळ संघांमध्ये लढत.